नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, सागरा स्वातीला बोलू लागतो, स्वाती या पेपरवर सही कर. तेव्हा स्वाती विचारते, भाई कसले पेपर आहे ते? तेव्हा स्वातीला सागर बोलू लागतो, हे डिवोर्स पेपर आहेत, आता त्या कार्तिकसोबत राहायची काही गरज नाही. तेव्हा स्वाती बोलते, भाई नको ना रे, प्लीज मला समजून घे. तेव्हा सागर बोलतो, माझ्यावर विश्वास नाही आहे का? अगं तुझं वाईट व्हावं असं मला कधीच वाटत नाही आणि मी तुझ्यासोबत कायम आहे, फक्त तू या पेपरवर सही कर. तवी मुक्ताई सागरला काही सांगणारच, तवी सागर हात दाखवून मुक्ताला शांत करतो. तेव्हा सागर हा स्वातीला बोलू लागतो, स्वाती मी तुझ्यासोबत कायम आहे, त्यामुळे तुला कोणत्याही गोष्टीचा विचार करायची काहीच गरज नाही आहे आणि त्या कार्तिकसोबत राहायची तर अजिबात गरज नाही आहे, प्लीज या पेपरवर सही कर. त्यावेळी नाईलाजाने स्वाती ते पेपर हातात घेते आणि मुक्ताजवळ मात्र रागाने पाहत असते. त्यावेळी स्वातीही वकील साहेबांच्या बाजूला बसते आणि पेपरवर सही करताना मात्र विचार करू लागते. त्यावेळी तिला कार्तिकच्या फोनवरचं बोलणं लक्षात येतं की काही झालं तरी तू घरच्यांसमोर माझ्या विरोधातच आहेस असं दाखवायचं, माझ्या विरोधात त्यांनी तुला काही करायला सांगितलं तरी ते तू बिंदास करायचं, बाकी सगळं मी पाहून घेईन, पण तू डगमगायचं नाही, मी तुझ्यासोबत कायम आहे. तरी स्वाती हा सगळा विचार करून त्या डॉक्युमेंटवर सही करण्यासाठी तयार होते. तरी वकीलसाहेब बोलू लागतात, मॅडम प्लीज सही करा. त्यावेळी स्वातीही लगेचच त्या पेपरवर सही करते आणि ते पेपर वकीलसाहेबांजवळ देते. तरी वकीलसाहेब ते पेपर सागरच्या हातात देतात आणि बोलू लागतात, यावर यांच्या मिस्टरांची सही घ्यावी लागेल आणि मगच आपल्याला पुढची प्रोसेस करता येईल. तरी सागरा सही घेण्यासाठी निघून जातो. स्वातीला मात्र खूप वाईट वाटत असतं. तरी इंद्राताई स्वातीला बोलू लागतात, स्वाती तुला अजूनही वाटतं का गं जावई बापू चुकीचे आहेत म्हणून? तरी स्वाती बोलू लागते की मला काय वाटतं आणि काय नाही याचाच कोणालाच काही फरक पडत नाही आहे, तुम्ही सगळ्यांनीच तर कार्तिकला गुन्हेगार ठरवलं आहे. तरी स्वातीचं हे बोलणं ऐकून मुक्ताला खूप वाईट वाटतं आणि तिच्या लक्षात येतं की अजूनही यांचा कार्तिकवरच विश्वास आहे. तर स्वाती मात्र रूममध्ये निघून जाते. तेव्हा इंद्राताई मुक्ताजवळ रागाने पाहू लागतात. तरी मुक्ता मात्र तिथे शांतच उभी असते. इंद्राताई निघून जातात. तरी मुक्ताई मनाशीच बोलू लागते, स्वातीताई मला माहिती आहे तुमच्या मनात आता काय चाललं असेल, पण माझ्यावर विश्वास ठेवा, या सगळ्यातून मीच तुम्हाला बाहेर काढेन, मी तुमचं गेलेलं हसू पुन्हा घेऊन येईन स्वातीताई, फक्त तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सागरा पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि तो कार्तिकला बोलू लागतो, याच्यावर सही करायची. कार्तिक बोलतो, हे कशाचे पेपर आहेत? तरी सागर बोलू लागतो, डिवोर्स पेपर आणि तुला याच्यावर सही करावीच लागेल. तरी कार्तिका सागरला बोलू लागतो, वा सरड्याची धाव कुंपणापर्यंत आलीच तर, मला खरं वाटलंच होतं तू असं काहीतरी करणार, पण मला सांग मी याच्यावर सही करेन असं तुला वाटतंय का? नाही, कधीच करणार नाही. तरी कार्तिकला सागर बोलू लागतो, तुझा बाप पण करेल. तरी कार्तिक रागानेच बोलतो, जा मग आणि जा माझ्या बापाची सही. तरी सागरला कार्तिक बोलू लागतो, तू माझ्या कानाखाली मारलंस, सगळ्या घरासमोर माझी बदनामी केलीस, मी विसरलो नाही आहे. या सगळ्याचा मी हिशोब चुकता करणारच आहे. एवढंच नाही, तू तो मला पोलिसांच्या ताब्यात दिलंस आणि इथे मी आज सडतो आहे. पोलिसांनी मला भरपूर मारलं आहे. तरी सागरा मु सा कार्तिकला बोलू लागतो, एक लक्षात ठेव, मी फक्त तुला जेलमध्येच दिले आहे. तुझ्या या घाणेरड्या हाताने तू माझ्या बायकोला स्पर्श केलास तेव्हाच तुझे हात तोडायला हवे होते. तुझ्या या घाणेरड्या नजरेने माझ्या बायकोजवळ तू पाहिलंस तेव्हा तुझे डोळे फोडायला हवे होते. पण एक लक्षात ठेव, तुझं नशीब चांगलं की तू जिवंत आहेस. आणि बायकोला तर मी सावरेनच, पण बहिणीच्या आयुष्याची मी वाट लावू देणार नाही आहे. तू माझ्या बहिणीच्या आयुष्याशी खेळलास, घरच्यांचा विश्वास, प्रेमाचा वापर केलास, पण आता नाही. आणि एक लक्षात ठेव, मी तुला थोडं थोडं करून मरण देणारच आणि एकदम तुला असं काही करणार नाही, पण तुला मरण यातना या भोगाव्या लागतीलच. तरी कार्तिक बोलू लागतो, केवढा तो राग. अरे तो राग जरा बाजूला ठेव, एक गोष्ट लक्षात ठेव, माझीही वेळ येईल तेव्हा मात्र मी तुला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि हो, माझा जीव गेला तरी चालेल, पण या पेपरवर मी सही करणार नाही. तुझ्या बहिणीला तर मी माझ्यापासून वेगळं करणारच नाही. अरे जन्मोजन्मीचं नातं आहे आमचं. पोलीस स्टेशनमध्ये जरी असलो तरी मात्र मी काही माझं नातं तोडणार नाही. तरी सागरला मात्र कार्तिकचा खूप राग आलेला असतो. सागर उठतो आणि कार्तिकची कॉलर पकडतो. तेव्हा कार्तिक बोलू लागतो, सागर कोळी, हे पोलीस स्टेशन आहे, घर नाही आहे. त्यावेळी सागर हात सोडतो आणि बोलू लागतो, तुला सही करावीच लागेल, आज नाहीतर उद्या, पण मी तुझी सही घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. असं बोलून सागर निघून जातो. तर कार्तिका मोठमोठ्याने हसू लागतो. सागर निघून गेल्यानंतर कार्तिका सावनीला फोन करतो आणि बोलू लागतो, हॅलो. तरी सावनी बोलते, कोण बोलतंय? तरी कार्तिक बोलू लागतो, हॅलो गेलं खड्ड्यात, मी कार्तिक बोलतोय आणि अगोदर मला इथून बाहेर काढा. तरी सावनी बोलू लागते, काय झालं तुला एवढी बोंब मारायला? तरी कार्तिक बोलतो, इथे मी मरतो आहे आणि तुम्ही मला विचारताय काय झालं आहे? अहो तुमचा एक्स नवरा आला होता इथे, सागर कोळी, आणि डिवोर्स पेपरवर सही मागत होता, मला संपवायला निघालाय. अहो जरा तरी विचार करा, तुम्ही तरी माझा वापर करून घेतलात आणि आता मला इथे मरायला सोडलं आहे आणि आता हातावर हात ठेवून बसलाय. प्लीज काहीतरी हालचाल करा, असं शांत बसू नका. तरी सावनी बोलू लागते, माझ्याशी नीट बोलायचं. तरी कार्तिका सावनीला सॉरी बोलतो आणि बोलू लागतो, अहो मला माफ करा, कारण माझा स्वतःवर कंट्रोल नाही राहिला आहे, कारण प्लीज मला लवकरात लवकर बाहेर काढा, जे करायचं आहे ते करा. तरी सावनी बोलू लागते, तू माझ्यामुळे जेलमध्ये गेला नाही आहेस, तू तुझ्या कर्मामुळे अडकलायस, तुला ओव्हर कॉन्फिडन्स होता ना, कारण मला कोणी पकडणार नाही, आता मर तिथेच. तरी कार्तिका बोलू लागतो, प्लीज सावनीजी असं नका करू, मी बाहेर आल्यानंतर हवं तर तुमच्यासमोर नाक घासतो, पण प्लीज मला बाहेर काढा. त्यावेळी सावनी बोलू लागते, आता कसं बोललास, माझ्यासमोर अशाच आवाजात बोलायचं. कार्तिकला मात्र सावनीचाही राग येऊ लागलेला असतो. त्यावेळी कार्तिक बोलतो, हो मला मान्य आहे मी चिडलो, पण यानंतर मी तुमच्यावर नाही चिडणार, पण प्लीज मला इथून बाहेर काढा. त्यावेळी सावनी हसू लागते. त्यावेळी कार्तिक बोलतो, प्लीज काहीही करा तुम्ही, पण मला इथून बाहेर काढा, मला या पोलीस स्टेशनमध्ये नाही राहायचं आहे. त्यावेळी मुक कार्तिकला सावनी हो असं बोलते आणि फोन कट करते. त्यावेळी सावनी ही मनाशीच बोलू लागते, आता बघ मुक्ता मी काय काय करते आणि माझा फायदा मी कसा करून घेते. तर दुसरीकडे इंद्राताई आणि स्वाती ही मार्केटमधून घरी येत असतात. तितक्यातच तिथे सावनी येते आणि बोलू लागते, अहो माझ्या एक्स सासूबाई आणि एक्स ननंदबाई थांबा ना जरा. मात्र त्या दोघेही न थांबता निघून जात असतात. तरी सावनी धावतच येते आणि बोलू लागते, अहो काय झालं एवढं, मला तुमच्याशी बोलायचं आहे. इंद्राताई या सावनीला बोलू लागतात, आम्हाला तुझ्याशी बोलायचं नाही आहे. तेव्हा सावनी ही इंद्राताईला बाजूला करते आणि बोलू लागते, मला खरंच वाईट वाटलंय आणि म्हणूनच मी स्वातीशी भेटण्यासाठी आले आहे. तेव्हा ती स्वातीला बोलू लागते, स्वाती खरंच वाईट झालं गं, अगं सगळं मान्य आहे, पण आपल्या घरच्या माणसाला सागरने असं जेलमध्ये पाठवायला नको होतं. मला मान्य आहे सागर असा नव्हता, म्हणजे अजूनही नाही आहे, बायको म्हणून मी चांगलंच ओळखते. तरी इंद्राताई बोलू लागतात, हो का, मला माहिती आहे तू कितपत ओळखतेस आणि जगही तुला ओळखतं तू कशी आहेस ते. त्यावेळी इंद्राताईंना सावनी बोलू लागते, अहो तुम्ही गप्प बसा हो, मी मला स्वातीची काळजी वाटते ना म्हणून मी इथे आली आहे आणि मला जरा स्वातीशी बोलू द्या. त्यावेळी ती स्वातीच्या मनात नको नको ते भरवायला सुरुवात करते आणि बोलू लागते, अगं स्वाती मला माहिती आहे हे कोणी केलं असेल, यामागे कोण असणार, जी ऊटसूट मागे पुढे फिरत असते तीच असणार ना. तेव्हा इंद्राताई बोलू लागतात, मुक्ता. तेव्हा सावनी बोलते, बरोबर ओळखलं तुम्ही, अहो समजून घ्या, सागर असा वागूच शकत नाही, त्याच्या डोक्यात कोणीतरी हे भरवलंच असणार, कारण तीच त्याच्या अवतीभोवती फिरत असते ना, कारण सागरचं तर तिच्याशिवाय पानही हलत नाही आणि मुक्तानेच हे सगळं केलं असेल. आणि मला सांगा, एखाद्या माणसाचा पाय घसरला मग आपण इग्नोर करायचा ना, विषय तिथेच संपवू शकलो असतो, पण नाही, एकीकडे दाखवते माझी माणसं, माझं घर, माझं संसार, आणि शेवटी काय करते, पाठवलं ना कार्तिकला जेलमध्ये. शेवट काय मिळालं हे सगळं करून मुक्ताला? मलाच कळत नाही आहे ह्या मुक्ताला असं करून काय मिळतं. कार्तिकला जेलमध्ये पाठवलं एवढंच नाही तर आता ती घटस्फोटपर्यंतही निघाली आहे. मुक्ता खरंच कमी नाही आहे. तेव्हा इंद्राताई बोलू लागतात, तू पण काही कमी नाही आहेस. तेव्हा इंद्राताईंना सावनी बोलू लागते, मी फक्त तुमच्या घरातून बाहेर पडली आहे, पण तुमच्या घरातलं तर काही घेऊन गेली नाही ना. पण तुमची नवीन सून तुमचं घर मोडायला निघाली आहे, ते अगोदर बघा, तुमचं जगणं अगदी मुश्किल केलं आहे. तेव्हा इंद्राताई बोलू लागतात, ए चल फूट, तुझ्या ह्या नादाला लागून आणि तुझ्या भडकवण्यामुळे आमच्यावर काही परिणाम होणार नाही. त्यावेळी त्या स्वातीला बोलू लागतात, या चटक चांदणीच्या नादी लागू नकोस. त्यावेळी इंद्राताई निघून जातात. त्यावेळी सावनी ही स्वातीला बोलू लागते, स्वाती एक गोष्ट लक्षात ठेव, मीच तुझी मदत करू शकते, काय हवं ते सांग, तुझ्या उत्तराची मी वाट बघते आहे आणि तुझ्या कार्तिकला मी जेलमधून बाहेर काढू शकते. असं बोलून ती स्वातीला भडकवण्याचं काम करत असते आणि मग तिथून निघून जाते. त्यावेळी स्वातीही सावनीच्या बोलण्याचा विचार करू लागते. आणि तर दुसरीकडे पाहायला मिळतं मुक्ताही स्वातीताईंसाठी काय काय करता येईल याचं नियोजन करत असते. तितक्यातच तिथे स्वाती येते आणि मुक्ता स्वातीजवळ पाहते. त्यावेळी स्वातीला बोलू लागते, स्वातीताई मला तुमच्याशी प्लीज पाच मिनटं बोलायचं आहे, बसता का इथे? त्यावेळी स्वाती ही मुक्ताशी बोलायला तयार होते. त्यावेळी मुक्ताही स्वातीला बोलू लागते, मला माहिती आहे स्वातीताई, मी जे काही बोलते आहे ना ते आता वेळ नाही आहे आणि ही बोलायची वेळही नाही, पण मी जे काही बोलते ते मनापासून बोलते, मला मनापासून तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तुम्ही आज खूप वाईट परिस्थितीतून जात आहे, मला सगळं काही माहिती आहे, पण तुम्हाला पण तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात करायला हवीच ना.
मी तुमच्यासाठी काही गोष्टी ठरवल्या आहेत आणि ते आपण करायला हव्यात. त्यावेळी इंद्राताईजवळ बघून मुक्ता बोलू लागते, मला मान्य आहे मी जे काही सांगणार आहे ते तुम्हाला नाही पटणार, पण ते तुमच्या आनंदासाठीच आहे. तुम्हाला त्यात स्वतःला गुंतवून घेता येईल असंच आहे. त्यावेळी मुक्ताही स्वातीला बोलू लागते, तुम्हाला फायनान्शियली स्टेबल होण्यासाठी मी काही तुमच्यासाठी करायचं ठरवलं आहे. त्यावेळी ती स्वातीला बोलू लागते, स्वाती ताई तुमच्यासाठी जॉब बघूया का, म्हणजे तुमचं मनही रमेल आणि तुमच्या हातात चार स्वतःचे पैसेही येतील. आपण एखादा बिझनेस करायचा का? असं केलं तर आपण कुकिंगपासून सुरुवात केली तर, कारण ती तर तुमची आवड आहे, म्हणजे तुमच्या हाताखाली आपण माणसं ठेवायची आणि तुम्ही तो बिझनेस सांभाळायचा, कारण बिझनेस करणं हा या घराचा वारसाच आहे. त्यावेळी स्वाती ही मनाशीच बोलू लागते, वा म्हणजे लकी पिऊन मी स्वयंपाकीन आणि तू काही मोठी डॉक्टरीन. मुक्ता अगं तुझ्या बोलण्यातलं सगळं कळतंय गं आम्हाला. मात्र मुक्ता ही स्वातीच्या चांगल्याचाच विचार करत असते. मात्र इंद्राताईंनाही मुक्ताच्या बोलण्याचा राग आलेला असतो. त्यावेळी त्या मुक्ताजवळ येतात आणि बोलू लागतात, वा म्हणजे तू आता माझ्या मुलीला कामाला पाठवणार आहेस का? त्यावेळी मुक्ता बोलू लागते, नाही असं काहीच नाही. त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, काय चाललंय तुझं, काय बाई अशील, माझ्या मुलीचा संसार मोडलास, माझ्या नवऱ्याला माझ्यापासून लांब केलंस, स्वतःच्या नवऱ्याला स्वतःच्या बाजूने करून घेतलंस, लकीचा रागराग करतेस, जावयांना जेलमध्ये पाठवलंस आणि आता तर माझ्या काय मुलीला कामाला पाठवायला निघालीस. एक लक्षात ठेव, तिचेही आई-बाबा खमके आहेत आणि तिचा तो भाऊ सागर कोळी तो अजून तिच्यासाठी खंबीर आहे, त्यामुळे तुला याच्यामध्ये पडायची काहीच गरज नाही. स्वातीलाही मुक्ताचा खूप राग येऊ लागतो. तरी इंद्राताई बोलू लागतात, यापुढे माझ्या मुलीला अशी कामं करायला सांगायचं तू विचारही करायचा नाही आणि तुझी हिंमतच कशी झाली. त्यावेळी इंद्राताई या स्वातीला बोलू लागतात, स्वाती तू अजिबात काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत कायम आहे. तरी मुक्ता बोलू लागते, मम्मी अहो जरा तरी विचार करा ना, मी पैशाचा विचार करत नाहीच आहे. मुक्ता काही बोलणारच तितक्यातच सागर खूप चिडून घरी आलेला असतो. त्यावेळी मुक्ता ही सागरला विचारते, काय झालंय सागर, तुम्ही एवढे का चिडलात? त्यावेळी सागर हा मुक्ताला बोलू लागतो की ह्या माणूस आपला पिच्छा सोडत नाहीये, कार्तिकजवळ सही घेण्यासाठी गेलो होतो मात्र सही करायला तो माणूस काही तयार नाही. त्यावेळी स्वातीही मनाशीच बोलू लागते, मला वाटलंच होतं यावर कार्तिक काही सही करणार नाही, कारण मलाच कार्तिक आपल्यापासून कधीच वेगळं करणार नाही. तर मुक्ताही विचार करू लागते. तर पुढील भागात पाहायला मिळतं, इंद्राताई या सागरला बोलू लागतात, बघ ही तुझी बायको माझ्या स्वातीला कमवायला पाठवायला निघाली आहे. त्यावेळी सागर हा बोलू लागतो, तुमचं हे काय चाललंय, तिचा हा भाऊ अजून खंबीर आहे आणि एक लक्षात ठेवा यामध्ये तुम्हाला पडायची काहीच गरज नाही आहे, तुमचा काही संबंधच येत नाही. सागरचं हे पुन्हा बोलणं ऐकून मुक्ताला मात्र खूप वाईट वाटलेलं असतं. त्यावेळी सागर हा मनाशीच बोलू लागतो, मुक्ता आपले विचार वेगळे असतील पण उद्देश मात्र एकच आहे, पण यातून नक्कीच काहीतरी मार्ग काढू आपण. आणि तो मुक्ताजवळ पाहू लागतो, मात्र मुक्ताला खूप वाईट वाटलेलं असतं. तर दुसऱ्या दिवशी इंद्राताई बोलू लागतात, स्वाती घर सोडून गेली आहे, रागाच्या भरात माझ्या मुलीने जर जीवाचं काही करून घेतलं तर, असं बोलून त्या खूप रडू लागतात. तर मी मुक्ता त्यांना सावरण्याचा प्रयत्न करते. तेव्हा इंद्राताई तिचा हात बाजूला लोटतात आणि बोलू लागतात, दूर राहायचं माझ्यापासून आणि माझ्या घरच्यांपासून तू दूर राहायचं. तरी मुक्ताही इंद्राताईंच्या बोलण्याजवळ पाहू लागते. सागरलाही मम्मीच्या या बोलण्याचं वाईट वाटू लागतं.
अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.